काही महिन्यांपूर्वी आम्ही किचन गार्डनमध्ये परसबागेमध्ये भोपळ्याचे बी लावले होते. बघता बघता वेल जी ती मोठी झाली आणि तिला छान अशी फुलं यायला लागली. एखाद दुसरा भोपळा फुलाखाली दिसायला लागला. काही दिवसातच छान मोठा असा भोपळा जो आहे तो या वेलीवर लागला. एके दिवशी हा जो भोपळा आहे तो आम्ही हार्वेस्ट केला. छान असा केशरी रंग आल्यानंतर भोपळा जो आहे तो कापून घेतला आहे. आता लाल भोपळ्याची भाजी आणि घारगे घरामध्ये फारसे कोणाला आवडत नाही, तर मग या एवढ्या मोठ्या भोपळ्याचं करायचं काय? तर या भोपळ्यापासून छान खुसखुशीत अशी तिखट masala puri आम्ही बनवली आणि घरामध्ये ती सगळ्यांना आवडली. बघता बघता एका दिवसात पुरी अगदी फस्त झाली. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण लाल भोपळ्याची masala puri अर्थात tikhat gharge आणि त्याच्यासोबत चटपटीत अशी टोमॅटोची चटणी करणार आहोत. याकरता भोपळा जो आहे तो कापून घेतला आहे. भोपळ्याच्या दोन फोडी मी या ठिकाणी घेतल्या आहेत. साधारणपणे तुम्हाला जर का वजनी घ्यायचं असेल तर पाव किलो भोपळा घेऊ शकता. त्यानंतर भोपळ्याचे छोटे काप करायचे आणि याप्रमाणे भोपळा जो आहे तो किसणीनं किसून घ्यायचा आहे. ज्या किसणीनं आपण खोबरं किसून घेतो त्या मध्यम आकाराच्या किसणीनं किसून घ्या. किस अगदी बारीकही नको आणि खूप मोठा मोठाही नको आहे. आता हा कपनं जर का मोजलं तर साधारणपणे एक कप किस झालेला आहे. पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम केलं. तुपावर हा जो भोपळ्याचा किस आहे तो परतून घ्यायचा. खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे. अगदी तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर किस जो आहे तो परतून घ्या. त्यानंतर किस थंड होऊ द्यायचा. थंड झालेला किस एका बाउलमध्ये काढला. मिक्सरच्या भांड्यात एक टीस्पून धणे, एक टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून ओवा आणि आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची घालून वाटण तयार करून घेतलं आणि हे वाटण भोपळ्यामध्ये घातलं. एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ याच्यामध्ये घातले आहेत. चवीनुसार मीठ घातलं. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं असं छान मिक्स करून घ्या. हळद घालायची राहून गेली होती तर या ठिकाणी पाव चमचा हळद याच्यामध्ये घातली. त्यानंतर हे असं पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण पीठ घालणार आहोत. तर एक कप गव्हाचं पीठ घातलं, तसेच एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा बारीक रवा घातला, एक टेबलस्पून बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्या. हे जे पीठ आहे ते भिजवताना पाण्याचा वापर अगदी कमीत कमी करायचा आहे. अगदी पाव कप पाणी याच्यामध्ये घातलं आहे, तरीसुद्धा हे मिक्स केल्यानंतर पीठ थोडंसं पातळ झालं म्हणून अजून अर्धा कप गव्हाचं पीठ मी याच्यामध्ये वाढवलं आहे. अगदी चिकट पातळ नाही किंवा खूप घट्टही नाही, तर लाटता येईल इतपत हे जे पीठ आहे ते असं मळून घ्यायचं. तर एकूण मला दीड कप गव्हाचं पीठ हे भिजवण्यासाठी लागलं आहे. याप्रमाणे एकदा का हे पीठ भिजवून झालं की याला ठेवायचं वगैरे नाही, नाहीतर मग याला पाणी सुटतं. लगेच याची पुरी जी आहे ती लाटायला घ्यायची. याप्रमाणे छोट्या लिंबा एवढ्या आकाराची गोळी करून घेतली.
दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आणि तेलावर ही जी पुरी आहे ती लाटून घ्यायची. थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्या, म्हणजे मग ती छान फुगते. पुरी जर का पोळपाटाला चिकटत असेल तर प्लास्टिक पेपरला तेल लावून त्यावरही ही पुरी लाटून घेऊ शकता. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं तापलं की मगच याच्यामध्ये पुरी सोडायची. सुरुवातीला पुरी फुगेपर्यंत गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा, कारण पुरी फुगेपर्यंत तेलाचं तापमान जे आहे ते जास्त असलं पाहिजे. त्यामुळे सुरुवातीला गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर ठेवा. पुरी छान अशी टम्म फुगली की मग याची बाजू पलटायची आणि आता मात्र मध्यम ते मंद आचेवर पुरी छान खरपूस अशी तळून घ्यायची. मंद आचेवर तळली म्हणजे छान खुसखुशीत होते. हे बघा, छान अशा खरपूस रंगावर पुरी जी आहे ती तळून बाजूला काढली. प्रत्येक पुरी जी आहे ती अशी छान टम्म फुगते आणि लगेच ती मऊ पडत नाही, बऱ्याच वेळ ती अशीच फुगलेली राहते. त्यानंतर या पुरीसोबत खाण्यासाठी आपण टोमॅटोची चटणी करणार आहोत. त्याकरता दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो जे आहेत ते गॅसवर असे छान भाजून घेतले. सगळ्या बाजूंनी याची साल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर थंड झालं की याची साल काढून टाकली. मोठे मोठे तुकडे करून टोमॅटो जे ते मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची, पाच सहा पाकळ्या लसूण, थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घातली. सगळं साहित्य जे आहे ते असं बारीक करून घ्या. मिक्सरवर देखील हे तुम्ही वाटून घेऊ शकता. त्यानंतर पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलं. याच्यामध्ये लाल तिखट घातलं आणि लगेच ही जी वाटलेली चटणी आहे ती याच्यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घातलं. तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्या. थोडंसं पाणी घातलं आणि मग हे बघा, हे असं चटणीला तेल सुटेपर्यंत ती छान परतून घेतली आहे. टोमॅटोच्या या चटपटीत तिखट अशा चटणीसोबत पुरी जी आहे ती अगदी छान लागते. जर तुम्हाला चटणी करायची नसेल तर अगदी टोमॅटो केचपसोबत किंवा नुसती देखील ही पुरी जी आहे ती तुम्ही खाऊ शकता. छान खरपूस मंद आचेवर तळली की आठवडाभर पुरी जी आहे ती व्यवस्थित टिकते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.